नमस्कार, Colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत तीन ते दोन ठिपक्यांची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. तीन ते दोन ठिपके याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन आणि खाली दोन आणि वर दोन. दोन ठिपक्यांच्या मधोमध ठिपका टाकायचा. आणि आता याप्रमाणे आपल्याला तीन तीन लाईन ह्या जोडून घ्यायच्या आहेत, आडव्या उभ्या सॉरी आडव्या आणि क्रॉसमध्ये दोन, याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि आता या लाईनच्या प्रत्येक लाईनमध्ये एक लाईन मारायची आहे, या लाईनच्या कमी उंचीची, याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि या छोट्या लाईनवरती आपल्याला मोठ्या साईजमध्ये डॉट टाकून घ्यायचे आहेत. याप्रमाणे डॉट टाकलेले आहे आपण आणि त्या डॉटला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. एकाच जागी जास्ती रांगोळी सोडायची म्हणजे मोठा डॉट होतो. आणि आता जी मोठी लाईन आहे त्या लाईनला धरून आपल्याला या जो आपण डॉट मारलेला आहे त्या डॉटपर्यंत गोल काढायचे आहे. लाईन ओढायची आणि पुढचं गोल करायचं. याप्रमाणे लाईन ओढायची क्रॉसमध्ये आणि नंतर ना यामध्ये राऊंड मारत जायचं. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे असेच डिझाईन आपल्याला प्रत्येक लाईनला काढायची आहे. मोठ्या लाईनला धराय धरून पुढे क्रॉस लाईन मारून गोल काढायचे आहे. एकामध्ये गोल राऊंड मारायचा आहे.
ही रांगोळी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगून काढत आहे. तुम्हाला म्हणजे रांगोळी कशी आवडते मी डिटेल्समध्ये सांगितलेलं मोठा व्हिडिओ बनवलेला आहे का रांगोळीचा आवडेल का फास्टमध्ये रांगोळी टाकलेली आवडेल म्युझिक लावून, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जशी आवडेल मी तशी रांगोळी टाकेल. याप्रमाणे प्रत्येक रांगोळीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ हवा आहे का फास्टमध्ये हवा आहे कमेंट करून नक्की सांगा. याप्रमाणे आपण गोल काढून घेतलेले आहे आणि आता हे गोल जे आपण काढलेले आहेत दोन गोलच्यामध्ये आपल्याला डिझाईन काढायची आहे. कशी काढायची आहे ते तुम्ही पहा लक्ष देऊन. क्रॉसमध्ये पान काढायचे, इकडच्या एक बाजूला काढायचे आणि दोन्हीच्या मध्ये मध एक वरती काढायचं. याप्रमाणे आपल्याला प्रत्येक जागी काढून घ्यायची आहे डिझाईन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ज्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि या डिझाईनमध्ये आपण पांढरी रांगोळी टाकून घेणार आहोत. अशी रांगोळी सोडते वेळेस थोडंसं अंतर वर म्हणजे हात असतो ना अंतर उंचावून घ्यायचा आणि उंचावून थोडंसं सोडायची, म्हणजे असे समांतर बसते, कमी जास्ती नाही बसत आणि छान अट्रॅक्टिव्ह पण वाटते. बाहेर न जाऊ देता थोडंसं अंतर ठेवून टाकायची. तुम्ही यामध्ये वेगळा कलर टाकून पण रांगोळी सजवू शकता. मी पांढरा रंगच टाकलेला आहे. आणि आता ही आपण आत्ता जी पांढरी रांगोळी टाकून डिझाईन टाकलेली आहे त्याच्या मधोमध आपल्याला पिवळ्या रंगाचा मोठा डॉट द्यायचा आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये पिवळ्या रंगाचा डॉट द्यायचा याप्रमाणे.
नवीन रांगोळी शिकणाऱ्यांना थोडीशी जाडमध्ये पडते लाईन वगैरे, पण प्रॅक्टिस केलं तर सराव होऊन जातो आणि बारीक रांगोळी जसे म्हणाल तशी बोटाने रांगोळी पडते. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण लाल रंग टाकणार आहोत. मध्यभागी पण आपण पिवळा रंग टाकून प्रेस केलेला आहे आणि याच्यामध्ये लाल रंग टाकून आपली रांगोळी सजवायची आहे. ही अशी सुंदर अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का नाही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.